बातमी सातारा जिल्ह्यातल्या पाचगणी नगरपालिकेनं मोठी कामगिरी करत स्वच्छ भारत सर्वेक्षण 2018 मध्ये राज्यातच नाही तर देशात अव्वल स्थान पटकावलंय. एक रिपोर्ट बघूयात.
राज्यात सगळ्याच शहरांमध्ये भेडसावणारा प्रश्न म्हणजे कचऱ्याचा. मात्र पाचगणी नगरपालिकेनं कचरा डेपोला सुंदर असा स्वच्छ भारत पॉइंट करून टाकलाय. एवढंच नाही तर या कचऱ्यातून हजारो रुपये महापालिका कमावतीये. या कचरा डेपोला एवढं सुंदर बनवलंय की इथं आपण जेवू सुद्धा शकतो. शहराची लोकसंख्या 15,000च्या घरात आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या 45 शाळा आहेत. वर्षाला जगभरातून 8 ते 10 लाख पर्यटक पाचगणीला भेट देत असतात. तर इथं 30 हॉटेल्स आणि 150 शॉपिंग मॉल आहेत. त्यामुळे इथं दररोज 5 टन कचरा गोळा होतो.
संपूर्ण भारतात 1 लाखपेक्षा कमी लोकसंख्येत पहिला नंबर मिळालेला आहे. हे जे श्रेय आहे पाचगणीचं, प्रत्येक नागरिकाचं श्रेय आहे, ऑफिस स्टाफ आहे, कॉन्ट्रॅक्टर आणि सर्वात महत्त्व आमचे सगळे नगरसेवकांनी जे मुकादमसारखं उभं राहून स्वच्छ केलेलं आहे.
हे पाचगणी नगर परिषदेचं एकट्याचं यश नाही आहे, हे पाचगणीच्या तमाम नागरिकांचं यश आहे हे आणि केवळ त्यांच्यामुळं हे पॉसिबल झालेलं आहे. आणि जे गावामध्ये पाचगणी आपल्याला माहिती आहे की हे एज्युकेशनल हब आहे आणि पर्यटन स्थळ पण आहे. येणारा जवळजवळ 12 लाखाचा पर्यटक या गावामध्ये आहे. या लोक सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे या यशामध्ये.
पहाड़ियों की चोटी पे है ये अपनी पंचगनी, यहाँ की लाल स्ट्रॉबेरी, यहाँ की वंडरफुल हनी, पाच आपले टेबल लँड आणि पॉइंट सिडनी. अतिथी देवो भव हेच आपुले धनी. मुमकिन है, मुमकिन है, स्वच्छ पंचगनी मुमकिन है.
ई टॉयलेट, कचरा निर्मूलन, हागणदारी मुक्त गाव अशा सर्वच बाबीत पाचगणीकरांनी सहभाग घेत चळवळ राबवली आहे आणि पाचगणीचा चेहरा बदलून टाकलाय. गावकरी स्वच्छता राखत असल्यानं पर्यटकही स्वच्छतेची काळजी घेत आहेत. त्यामुळे पाचगणी देशातल्या स्वच्छ शहरांच्या यादीत अव्वल स्थानी पोहोचलंय. त्यामुळे एकदा तरी नक्कीच पाचगणीला भेट द्या.
आके यहाँ की मिली शांत निंदिया.
पाचगणीच्या बाजारपेठामध्ये सुद्धा अनेक उपक्रम राबवले गेले. त्या ठिकाणी स्वतः दुकानदारांनी सुद्धा सुका कचरा असेल, ओला कचरा असेल याच्यासाठी वेगवेगळे डस्टबिन वापरले आणि अशाच अनुषंगाने पाचगणी नगरपालिकेनं जे काही उपक्रम राबवले त्याच्या जोरावर आज त्यांनी पहिला क्रमांक पटकावला आणि त्यामुळंच आज देशभरात त्यांचं नाव होत आहे. Tushar Tapase, news18 Lokmat, Panchgani, Satara.